उंब्रज तालुका कराड येथील स्मशानभूमीच्या जागेवरून दोन समाजातील वाद उफाळून आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून मृतदेह दफन करण्याच्या कारणावरून वाद सुरू आहे. दोन्ही समाजातील लोकांनी या संदर्भात उंब्रज पोलीस ठाण्यात आपापल्या तक्रारी मांडल्या आहेत. दरम्यान या अनुषंगाने रविवारी उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांनी जागेच्या मूळ मालकांसह स्मशानभूमीची पाहणी करून वस्तुस्थिती जाणून घेतली. सद्यस्थितीत निर्माण झालेला वाद तुर्तास सामंजस्यपणानं मिटवण्यासाठी दोन्ही समाजानं पुढाकार घेण्याचं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांनी केलं आहे. उंब्रज येथे कृष्णा व उत्तरमांड नदीच्या संगमाजवळ लिंगायत समाजाची दफनभूमी असून येथे पूर्वीपासून लिंगायत समाज बांधव व त्या शेजारी गोसावी व कोल्हाटी समाज बांधव या स्मशानभूमीचा वापर दफनभूमीसाठी करत आहेत. मात्र या ठिकाणी जागेच्या प्रश्नावरून अनेक वर्षांपासून वाद आहे. त्यातच मागील काळात उंब्रज व शिवडे हद्दीत मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा व गाळ उपसा झाल्यानं नदीचे पूर्वीचे पात्र वाहून गेले आहे. त्यामुळे स्मशानभूमीजवळची जागा कमी पडू लागली आहे. अशातच लिंगायत समाज बांधव तसेच गोसावी समाज व कोल्हाटी समाज बांधव यांच्यात स्मशानभूमीच्या जागेवरून वाद होऊ लागला आहे. स्मशानभूमीच्या वापरावरून दोन्ही समाजात वाद निर्माण झाल्यानं गेल्या महिनाभरापासून ही धुसफूस अधिक वाढल्यानं दोन्ही समाजातील ग्रामस्थांनी उंब्रज पोलीस ठाण्यात सातत्यानं धाव घेऊन या संदर्भात तक्रारी पोलिसांकडे मांडल्या आहेत. दरम्यान या अनुषंगानं रविवारी उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांनी स्मशानभूमीची प्रत्यक्ष पाहणी केली.